नर्मदा खोऱ्यातील गावांना तातडीने आरोग्य सुविधा पुरविणारी वेगवान बोट ॲम्बुलन्स नर्मदेच्या पाण्यात बुडाली. सातपुड्यातील नर्मदा खोऱ्यातील गावांना तातडीने आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी वर्षभरापूर्वी CSR फंडातून सुमारे 1.5 कोटी रुपयांना खरेदी करून सेवेत देण्यात आलेली वेगवान बोट ॲम्बुलन्स नर्मदेच्या पाण्यात बुडाली असून तिला काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. सातपुड्यातील नर्मदा खोऱ्यात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील मणिबेली, चिमलखेडी, धनखेडी, गमन, सिंदुरी, डनेल, बामणी, मुखडी, अरेठी आदींसह धडगाव तालुक्यातील गेंदा, भुषा, सावरिया दिगर, माळ आदी गावांसाठी अत्यवस्थ रुग्णांसह गंभीर रुग्णांना तातडीने आरोग्य सुविधा उपलब्ध होऊन त्यांचा जीव वाचावा यासाठी शासनाने CSR फंडातून गेल्या वर्षभरापूर्वी सुमारे 1.5 कोटी रुपये निधी खर्च करून महाकाय सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयात वेगवान बोट ॲम्बुलन्स खरेदी करून रुग्णसेवेसाठी सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयात तैनात केली होती. सद्यस्थितीत महाकाय सरदार सरोवर प्रकल्पाची पाण्याची पातळी कमी आहे. अचानकपणे पाण्याची पातळी वाढल्यानेही वेगवान बोट ॲम्बुलन्स या महाकाय सरोवरात अचानकपणे हळूहळू बुडू लागल्यावर ॲम्बुलन्सवर तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर तिला वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. मात्र ती बोट पाण्यात बुडाली असून तिला क्रेनच्या सहाय्याने काढण्यासाठीची कारवाई केली जात असून यात कुठलीही जीवितहानी झालेली नसून ही बोट ॲम्बुलन्स नेमक्या कोणाच्या हलगर्जीपणाने बुडाली याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. बोट ॲम्बुलन्स बुडाल्याने नर्मदा खोऱ्यात असलेल्या गावातील अत्यवस्थ व गंभीर रुग्णांना आरोग्य सुविधा मिळणे जिकिरीचे होणार आहे.